Purandar Haveli महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या बाईक रॅलीला दत्तनगर आंबेगाव परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद. पुरंदर हवेली महायुतीचे उमेदवार Vijay Shivtare यांच्या प्रचारार्थ दत्तनगर, आंबेगाव, जांभूळवाडी, भारती विद्यापीठ परिसरातील सर्व शिवसैनिक, भाजप पदाधिकारी, Republican Party of India Athawale गट आणि मित्रपक्षातील मान्यवरांनी बाईक रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीस दत्तनगर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विजय बापू शिवतारे यांच्या विजयाचा निर्धार देखील त्यांनी केला. पाहुयात रॅली सहभागी महायुतीच्या घटक पक्षातील मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी संजना सुधीर चेडे देशमुख. मी मध्य हवेलीमध्ये सोशल मीडियाचं काम बघते, पुणे जिल्हा. चित्राताई वाघ महिला मोर्चे यांच्या अंडर मी काम करते. विजय बापू यांचं, आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत विजय बापू शिवतारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या तिन्ही भावांना आशीर्वादरूपी प्रेम द्या. आणि लाडक्या बहीण योजनेमध्ये जे भावांनी सहकार्य केले बहिणीसाठी, तर आता बहिणीचं कर्तव्य आहे की भावांना सपोर्ट करावा आणि महाराष्ट्र सुजलम सुफलम करावा.
आम्ही पाहिले 5 वर्ष सत्तांतरानंतर मागच्या वेळी बापूंचा पराभव झाला, 5 वर्ष काँग्रेसची सत्ता आली, आमदार काँग्रेसचे झाले, परंतु एखादा जिल्हा परिषद सदस्यही पंचायत समिती सदस्यही जेवढं काम करू शकतो त्याच्याही पेक्षा कमी काम आमदारांनी केलं. त्यामुळं संपूर्ण हवेली असेल, वरती पुरंदर असेल, या भागामध्ये आमदारांची ओळख निष्क्रिय म्हणून त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं परिवर्तन अटळ आहे आणि बापूंसारखं अभ्यासू, हुशार आणि मंत्रालयात जाऊन केंद्रात जाऊन या भागाचा विकास करण्यासाठी झटणारं नेतृत्वच या भागाला पाहिजे. आणि निश्चितच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुमची आमची पहिली 11 गावं आणि नंतरची 23 गावं, या गावांचा सगळ्यात प्रमुख जो सर्वसामान्य नागरिकांचा जो प्रश्न होता तो टॅक्सचा होता. जवळजवळ ग्रामपंचायतपेक्षा 10 वेगवेगळे टॅक्स त्या ठिकाणी लावण्यात आले. म्हणजे 5,000चा फ्लॅटचा टॅक्स त्या माणसाला 25,000 यायला लागला. आणि हे सर्व बाप्पूंनी आत्ता आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशी तो GR आणला. तो येत्या काळामध्ये निवडणूक आता परवा दिवशी झाली, निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर निश्चित तो GR त्या ठिकाणी या ठिकाणी तो GRची अंमलबजावणी होईल आणि खऱ्या अर्थाने आपल्या हवेलीकरांची या जिजिया करापासून मुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि असं तुम्हा आम्हाला शाश्वत विकासाकडे नेणारं नेतृत्व बाप्पू आहेत. या ठिकाणी आंबेगावचे माजी सरपंच संतोष बाप्पू ताटे आहेत, अमर चिंदे साहेब आहेत आंबेगाव खुर्दचे, आमचे गणेश नलावडे आहेत, संदीप भाऊ बेलदरे आहेत आणि या सर्वांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि निश्चितच आंबेगावचा कायम गेल्या 4 निवडणुकांमध्ये इतिहास राहिलेला आहे की या भागातून महायुतीला प्रत्येक वेळी लीड मिळालेला आहे आणि निश्चितच परत एकदा आंबेगावकर महायुतीला पुनश्च एकदा लीड दिल्याशिवाय राहणार नाही आणि बाप्पूंना भरघोस मताने विजयी केल्याशिवाय राहणार नाही. एवढीच या निमित्ताने आपल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
पुरंदर हवेलीच्या या विधान सभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर सांगायचं म्हणजे या पुरंदर हवेलीमध्ये अजिबात कुठलीच कामं झालेली नाहीत आणि जी कामं झाली ती लोकांना त्रास देणारी कामं झाली. याच्यामध्ये या भागामध्ये कचरा GPP garbage processing plant या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि त्याची दुर्गंधी या भागामध्ये अतिशय सर्वत्र पसरत आहे. त्यामुळे आंबेगाव बुद्रुक असन, खुर्द असन, जांभवाडी असन, दत्तनगर या भागाला या नागरिकांना त्रास होतोय आणि पहिल्या आमदारांनी याच्याकडे लक्ष न दिल्यामुळं खरं तर हा प्रकल्प झालेला आहे. त्यांनी खरं तर याला विरोध करायला पाहिजे होता, परंतु ते आमदार गेल्या 5 वर्षामध्ये इकडे फिरकलेच नाहीत. म्हणून यापूर्वीचे आमदार विजयबापू शिवतारे यांनी या भागाचा विकास केलेला आहे. त्या विकासामध्ये आंबे जांभूळवाडीचा तलाव असन किंवा आजूबाजूचा परिसर असन, या परिसरामध्ये अतिशय रोड असन किंवा पाणी असन याची कामं केली होती, परंतु या आमदारांनी याच्यामध्ये काही कामं नाही केली. त्याच्यामुळे या भागाला विजयबापूशिवाय पर्याय उरलेला नाही आहे. कारण जर ही कामं करायची असेल तर विजयबापूंना निवडून देणं गरजेचं आहे. त्यामुळे टॅक्सचा प्रश्न असन, पाण्याचा प्रश्न असन, ड्रेनेजचा प्रश्न असन, हे सगळे जर प्रश्न सोडायचे असेल तर बापूंना आपण या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून दिले पाहिजे. त्यामुळे मी माझ्या संघटनेच्या वतीने म्हणजे आद्यक्रांती राजे उमाजी नाईक युवक संघाच्या वतीने कालच मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये त्यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. तर मी आज त्या ठिकाणी मी आनंदबापू चव्हाण मित्र परिवाराच्या वतीने त्यांना असं खूप खूप शुभेच्छा देतो. पाठिंबा तर देतोच, पण निश्चित त्यांना जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
च्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी विजयबापू शिवतारे यांना निवडून का द्यायचं, तर हा हवेलीतील जो विकास मागं राहिलेला आहे, जे विकास कामं गेल्या 5 वर्षात जी आमच्या हवेलीकराकडून चूक झाली होती ती सुधारायची संधी आलेली आहे. इथले पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असेल, वाहतुकीचा प्रश्न असेल, अनेकविध प्रश्नाला ही जनता त्रस्त झालेली आहे. कारण गेल्या वेळेस दिलेला आमदार गेल्या 5 वर्षात कुठे दिसला नाही. लोकांनी अक्षरशः बॅनर लावले, आमदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, अशा परिस्थितीचा लोकप्रतिनिधीमुळं ह्या भागाचा विकास खुंटला होता आणि याच्यासाठी बहुसंख्य मतांनी लाखोच्या फरकाने बापूंना ही जनता निवडून देणार आहे.